mai marathi माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या दुसरी बाजू या विशेष सदरामध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र, या सदराखाली आपण मुलखा वेगळे व्यक्तिमत्व घेऊन येतो, म्हणजे ज्यांनी काहीतरी जगापेक्षा वेगळे केले, ज्यांचा आदर्श इतरांना घेता येईल किंवा ज्यांची प्रेरणा घेऊन आपलं जीवन सुखी बनवता येईल, चांगलं बनवता येईल, अशी लोक, अशी व्यक्तिमत्व सातत्यानं आपण या सदराखाली घेत असतो. त्याच अंतर्गत आज आपल्यासोबत <clears throat> Syed Abdul Rahman हे जे नुकतेच असिस्टंट पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की यात काय मोठं आहे, असिस्टंट पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून तर हजारो लाखो लोक निवृत्त झाले असतील. यांचं वेगळेपण हे आहे की यांच्या कारकिर्दीमध्ये यांना शासकीय अशासकीय मिळून सहाशे पन्नास पेक्षा जास्त पदकं मिळालेली आहेत. त्यात सर्वात महत्त्वाचं राष्ट्रपती पदक देखील आहे. तर अशी काय कामगिरी केली आहे यांनी, या संदर्भात आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम रहमान भाई, मी आपलं माय मराठीच्या या विशेष सदरामध्ये मी स्वागत करतो. नमस्कार. मला एक सांगा, पुढच्या गप्पा तर चालू राहतील, आपण मूळचे कुठले, आपलं शिक्षण किती, आपण कुठं कुठं नोकरी केली वगैरे थोडक्यात आपला परिचय द्यावा.
अ, सर्वांना जय हिंद. मी Syed Abdul Rahman. माझं मूळ गाव लातूर तालुक्यामध्ये बाबळगावच्या जवळ शिवनी खुर्द हे गाव आहे माझं.
अच्छा.
माझं दहावीपर्यंत शिक्षण हे बाबळगावमध्ये झालेलं आहे आणि अकरावी ते एम एपर्यंत दयानंद कला महाविद्यालय लातूर येथे माझं शिक्षण झालेलं आहे.
हम्म हम्म अच्छा.
नंतर मी दोन हजार आठमध्ये बी पी एड केलं.
हम्म
माझं शिक्षण एम ए बी पी एडपर्यंत झालेलं आहे.
अच्छा. बरं, बी पी एड करून म्हणजे तुम्ही खेळाडू आहात आणि बघा पोलीसमध्ये जेव्हापासून खेळाडू आले तेव्हापासून ते खातं आणि ती इतकं म्हणजे असं व्यवस्थित शुद्ध झालं, करप्शन कमी झालं, असं आम्ही सामान्य नागरिक म्हणत असतो की खेळाडू वृत्तीचे लोक या क्षेत्रामध्ये आल्यामुळं हे फरक झाला, परिणाम झाला.
हां,
तर मला एक सांगा रहमान भाई की तुम्ही बी पी एड असून म्हणजे तुम्ही कुठे प्राध्यापक होऊ शकला असतात नाही का, पण तुम्ही या क्षेत्राकडेच कसं वळ वळलात किंवा त्याचं काय इतिहास आहे?
मी दयानंद कला महाविद्यालय लातूर येथे बी ए फायनल या वर्षामध्ये होतो.
हम्म हम्म
सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला आपला लातूर जिल्हा उस्मानाबाद जिल्ह्यातून नवीन अस्तित्वात आला आणि जिल्ह्याचे पहिले पोलीस अधीक्षक ज्यांचं नाव घेण्यामध्ये मला खूप अभिमान आणि गर्व वाटतो, माननीय अरूप मोहन पटनाईक साहेब, ज्यांनी जी लातूर जिल्ह्याला एक खूप चांगली शिस्त लावली.
अगदी बरोबर. हम्म आरोप पटनायक, करेक्ट, अगदी बरोबर.
ते स्वतः खूप एक चांगले व्यक्ती होते. त्यांनी कधीच महाराष्ट्राचे ते डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस म्हणून सेवानिवृत्त झाले, पण त्यांनी कधीच आपल्या जीवनामध्ये कुठल्याच वाईट गोष्टीला थारा येऊ दिलं नाही.
हम्म. अच्छा.
त्यांनी आमची ॲज ए त्र्याऐंशीला पोलीस कॉन्स्टेबल म्हणून माझी भरती केली त्यांनी.
हम्म.
त्यांनी चौदा महिने जे माझ्यावर संस्कार केले आणि माझे दयानंद कॉ कला महाविद्यालयाचे तत्कालीन प्राचार्य कैलासवासी शिवाजीराव पाटील सर यांनी जे आम्हाला मार्ग दाखवला त्या मार्गावर आम्ही चाललो.
हम्म. हां. हां. हम्म. हम्म.
आणि खूप माझ्या अडोतीस वर्षामध्ये मी कधीच कुणाची चहाची अपेक्षा केली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
खूप खूप चांगली नोकरी केली.
हम्म.
माझे चांगले काम करत असताना जवळपास मला सहाशे पन्नास पेक्षा जास्त पुरस्कार देऊन माननीय पोलीस अधीक्षक असो, माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक असो, माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र मुंबई असो, यांनी माझा सन्मान केलेला आहे.
हम्म. हां.
आणि दोन हजार तेरामध्ये माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र आणि मुंबई यांनी पोलीस सन्मान चिन्ह देऊन माझा गौरव केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तत्कालीन पोलीस महासंचालक आदरणीय संजीव दयाल साहेब आपले लातूर जिल्ह्याचे दुसरे पोलीस अधीक्षक होते ते, आणि ते पण पोलीस महासंचालक म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत.
जी. करेक्ट. हम्म.
त्यांनी सुद्धा आपल्या जीवनामध्ये कधीच कुणाचा चहा पिला नाही, हे मला अभिमानानं नमूद करावं वाटतं ह्या नवीन पिढीसमोर.
हम्म. हम्म. जी.
त्याच्यानंतर दोन हा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला हा लातूर जिल्ह्यामध्ये हा प्रलयकारी भूकंप झाला.
हम्म. हा, मला तेच विचारायचे तुम्हाला की तुम्ही पटनायक साहेबांचा सरांचा विषय काढला.
त्या
आमचे मी अहमदपूरचा आहे, अहमदपूरचे गणपतराव माने शिवछत्रपती पुरस्कार विजेते, त्यांच्या माध्यमातून पटनायक साहेबांनी माझ्या परिसरातले तीनशे मुलं पोलीसमध्ये घेतले.
येस, अगदी बरोबर.
ते सगळे खेळाडू होते, कबड्डी प्लेअर असतील, हँडबॉल असतील, वेगवेगळ्या बास्केटबॉलचे असतील.
बास्केटबॉल, व्हॉलीबॉल,
त्यांची जात पाहिली नाही, त्यांचा धर्म पाहिला नाही, खेळ हाच धर्म म्हणून म्हणून आपल्या जिल्ह्यातली कायदा व्यवस्था अतिशय सुदृढ आणि चांगली राहिली असं आमच्यासारख्या नागरिकांना वाटतं.
बरोबर, अगदी बरोबर.
तुम्हाला साडेसहाशे पुरस्कार मिळाले, त्यापेक्षा जास्त मिळाले, पण मला आकर्षण हे वाटतंय की राष्ट्रपती पुरस्कार तुम्हाला मिळाला तर ते कोणत्या कारणासाठी आणि नेमकं काय आपण केलं होतं त्यावेळी सांगाल?
सर, आम्ही पोलीस खात्यामध्ये कधीच कुठली अपेक्षा ठेवली नाही. आम्ही इमाने इतबारे लोकांना न्याय देण्याचं आम्ही काम केलेलं आहे.
जी.
आमची जडणघडण अशा व्यक्तीच्या हाताखाली झाली की आम्ही कधीच कोणाला अपेक्षा ठेवली नाही.
हम्म. अच्छा.
तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवचा हा प्रलयंकारी भूकंप लातूर जिल्ह्यामध्ये झाला.
हम्म हम्म हम्म.
त्यावेळेस आमची श्री गणेशोत्सवाची मिरवणूक औशामध्ये होती. त्यावेळेस तत्कालीन माझे डी वाय एस पी धैर्यशील जाधव साहेब आणि पोलीस निरीक्षक लामतुरे साहेब आणि आम्ही तिघजण, भूकंप हे काय आम्हाला माहिती नव्हतं.
हम्म. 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 जी.
आम्ही पहिलं भूकंप झाला भूकंप झाला आम्ही प्रोसेशन गणपती प्रोसेशनमध्ये असताना भूकंप झाल्याबरोबर आम्ही थांबल्या ठिकाणी आम्ही खाली पडलो.
हम्म. किती वाजता झालाय साधारण?
हे तीन छप्पनला हा भूकंप झाला, पहाटे तीन छप्पनला.
पहाटे.
हा, तर आम्ही लगेच किल्लारीला झालं की झालं असं एक अफवा आली, लगेच आम्ही किल्लारीला अवघ्या आठ ते दहा मिनिटामध्ये औसा ते किल्लारी पोहोचलो आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
ज्यावेळेस आम्ही तो परिसर पाहत होतो तर लोकांचा विव्हळण्याचा आवाज, कर्कश आवाज, लाईटचे पोल पडलेले, तो एका रस्त्यावर विद्युत ताऱ्यामध्ये करंट होता.
बापरे. हा.
त्यावेळेस किल्लारी पोलीस स्टेशन तत्कालीन पोलीस सब इन्स्पेक्टर किशोर नावंदे साहेब हे पण चड्डीवर आणि बनियन बाहेर होते.
जी. हम्म.
त्यांनी खूप रडून रडून सांगितलं, सर आपले चार पोलीस मेले, खूप लोक मेले, मलब्याखाली आहेत, ते विव्हळण्याचा आवाज येत होता.
अरे बाप. हा.
अशा परिस्थिती आम्ही आम्ही कशाची पर्वा न करता आम्ही जवळपास एकशे वीस लोकांचे मलब्यातून मातीमधून बाहेर वळू वळू काढलं.
हा. हम्म. प्राण वाचवले.
प्राण वाचवण्यामध्ये आम्ही वाचवले, प्राण तर ईश्वराने वाचवलं सर.
हो, ते तर झालं.
आम्ही एक मेडिएटर म्हणून, आम्ही एक आमचं कर्तव्य म्हणून आम्ही ते काम, हा कदाचित ते कदाचित म्हणजे काय सर, त्यांचा मृत्यू झाला.
पण तुम्ही नसता तर ते कदाचित. Yes, correct correct.
आणि माझे ज्यावेळेस ते चार पोलीस कर्मचारी गणपती किल्लारीची मिरवणूक संपून त्यांचे कुटुंब हे त्यांच्या आई वडिलाकडे गेले होते आणि चारही पोलीस एकाच रूममध्ये झोपले होते, एकमेकावर हात टाकून असं झोपले होते.
हम्म. हम्म. हा.
त्याला नलवाड नावाचा हा कॉन्स्टेबल असं सगळं ढासाळलं म्हणून तो जाऊन दार उघडत होता, एक कडीला असा हात होता.
हा. हा. बापरे.
त्यावेळेस वरून एक लोखंडाची खूप मोठी शिळी त्याच्या मानावर पडली, तो तसाच एक्सपायर झाला होता.
अरे बाप.
आणि तिन्ही कर्मचारी आमचे तसेच एकमेकावर असे हात ठेवले होते, ते तिथंच मृत्यू पावला त्यांचा.
हा.
नंतर आम्ही त्यांना असं मधी लुंगी टाकून असं वळून काढलं त्यांना, त्यावेळेस त्यांची प्राण गेलेले होते. नंतर बाहेर येऊन आम्ही बरेच मलब्यातून जे जे आम्हाला करता येईल ते ते आम्ही केलं.
हम्म.
ते खूप मोठं आव्हान होतं पोलीस विभागासमोर आणि देशासमोर, आणि ते काम करण्याचं आम्ही धैर्य दाखवलं.
हम्म. सर, तुम्ही एकशे वीस जणांचे प्राण वाचवलेत, हे तर म्हणजे याला याचं मोलच करता येत नाही. राष्ट्रपती पदक देखील छोटं. मला एक सांगा, एक व्यक्ती म्हणून, पोलीस म्हणून नाही, माणूस म्हणून तुमच्या मनाची अवस्था काय होती सर ती? म्हणजे असं प्रेतांचा खच पडलेला आहे, कुठे लेकर रडायलेत, कुठे नवरा बायको नको त्या अवस्थे, म्हणजे प्रचंड मोठी हानी झालेली. तुम्ही माणूस म्हणून कसं त्यावेळेस सहन म्हणजे स्वतःला उभं केलं किंवा तेवढी हिंमत, मी तर ऐकतोय आता तर मला अशा यायला लागले, तर ते कसं तुम्हाला शक्ती आली ती?
खूप भयानक परिस्थिती होती सर ते.
हा.
जवळपास गुबाळ आहे, हसलगण आहे, नांदुर्गा आहे, सास्तूर आहे, बरेच तळणी आहे.
हा.
ह्या गावामध्ये, हारेगाव हा हे सगळ्या गावामध्ये प्रचंड लोक मेले होते.
हम्म. हम्म.
मग दिवस उजाडला. तत्कालीन लातूरचे पोलीस अधीक्षक बिपिन बिहारी साहेब होते, ते स्वतः ट्रक चालवायचे आणि आम्ही डेड बॉडी आणि प्रेत आणून एकत्र लावायचे आणि जे जिवंत आहेत त्यांना हॉस्पिटल पोहोचवायचे.
हम्म. हम्म. बापरे. हम्म. हम्म.
माझ्या समोर पोलीस अधीक्षक बिपिन बिहारी साहेब हे ट्रक चालवत होते आणि मी पोलीस व्हॅनमध्ये स्वतः चालवून इंज्युअर्ड लोकांना दवाखान्यात पाठवण्याचं काम आणि प्रेताची वेगळी अशी लाईन लावत होतो आम्ही.
बापरे. अरे बापरे.
आणि दुपारी तीनच्या नंतर जवळपास महाराष्ट्रातून आणि देशभरातून एस आर पी आली, आर्मी आली.
हम्म. हम्म.
नंतर ते ह्याचा ताबा आर्मीने घेतला.
हम्म.
असं हे चित्र होतं तिथं.
नाही नाही म्हणजे जगाच्या अगोदर तुम्हाला कळालं सर्वात प्रथम.
हा, सर्वात प्रथम कळाल्याबरोबर मी स्वतः डीवायएसपी धैर्यशील जाधव आणि पोलीस निरीक्षक लामतोरे साहेब आणि ड्रायव्हर आमचा कोळे अशी चौघ जण आम्ही पहिल्यांदा आठ ते दहा मिनिटामध्ये आम्ही किल्लारीला पोहोचलो.
हम्म हम्म हम्म. चार पासून साधारण तुमचं हे सुरू झालं बचाव कार्य.
हा, चार सव्वा चार पासून चालू झालंय.
तर तिथं बाहेरचे लोक केव्हा आले, म्हणजे किती तास तुम्ही तिथं ऍक्टिव्ह होतात किंवा हे सगळं बघत होत?
हे लोकांना समजण्यामध्ये खूप वेळ लागली. सकाळी आठच्या नंतर लोकांचा प्रवाह सुरू झाला आणि एवढे लोक यायला सुरू झाले राज्यातून आणि देशभरातून आणि जगातून की नंतर ह्या संरक्षण विभागाला काम करण्यामध्ये खूप अडचण निर्माण होत होती ह्या लोकांच्या प्रचंड अशा गर्दीमुळं.
हम्म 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 हम्म.
आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही हे काम करण्याचं आम्ही धाडस दाखवलं.
कमाल आहे तुमची सर, तुमच्या या कार्याला सलाम आहे. पण मला एक सांगा, खेळामध्ये तुम्ही कुठल्या खेळाचे म्हणजे खेळाडू होता आणि कुठपर्यंत गेला होता?
सर, व्हॉलीबॉलचा आम्ही खेळाडू आहे आणि व्हॉलीबॉलमध्ये मी स्टेट नॅशनल लेवलपर्यंत गेलो सर.
जी. अच्छा, बरं, आता सेवानिवृत्त कधी झालात?
हा सर, माझं सेवानिवृत्त एकवीस सॉरी एकतीस जुलै दोन हजार बावीसला मी पोलीस विभागातून जवळपास अडोतीस वर्ष निष्प्रभ सेवा करून साडेसहाशे पेक्षा जास्त पुरस्कार मला मिळाले आणि माझ्या सर्व्हिस सीटला एक डॉट सुद्धा रेड माझा नाही सर, एक सुद्धा मला पनिशमेंट नाही.
हम्म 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 हम्म
हे मला खूप अभिमान वाटतं. मला चांगले लोक मिळाले, चांगले अधिकारी मिळाले आणि मला तर इच्छा होती की पोलीसकडे कोणी साधा माणूस येत नाही, ज्याचा अन्याय झालेला आहे तोच येतो आमच्याकडे.
हम्म हम्म. अगदी अगदी.
कोणी आई वडील आपल्या मुलाला येते दाखवायला पोलीस कसं आहे म्हणून, पण जे लोक येते ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे ते दुःखी लोक आमच्याकडे येतात, त्यांना न्याय देण्याचं, त्यांच्या चेहऱ्यावर हसू कसं येईल हे पाहण्याचंच काम आम्ही एक मानवतेच्या दृष्टिकोन केलेलं आहे सर.
हम्म हम्म हम्म. क्या बात. सर, तुमचा अडतीस वर्षाचा कार्यकाल, आपण कुठं कुठं नोकरी केली आणि त्यातले लक्षात राहिलेले प्रसंग चांगले किंवा वाईट कोणते आहेत सांगू शकाल तुम्ही?
मी माझ्या जीवनामध्ये सर खूप चांगलं काम करत करत असताना मी कधीच कार्यकारी विभागामध्ये काम केलं नाही.
हां हां.
मी जवळपास जिल्हा विशेष शाखा ज्याच्यामध्ये खूप चांगलं काम करता येतं, जिथं वाईट लोकांना जे वाईट वागतात त्यांना पनिशमेंट म्हणून टाकलं जातं, त्या ठिकाणी विनय अर्ज देऊन मी काम केलं सर तिथं, की जिथं कुठलाच संपर्क येत नाही माणसाचा कुठल्याही अर्थ याच्याविषयी, अशा ठिकाणी मी मागून खूप चांगलं काम केलं सर.
जी. हम्म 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 हम्म
मी चोवीस तासापैकी अठरा अठरा तास काम करत होतो मी.
हम्म
माझं कॉम्प्युटर, माझं टाईप मशीन हे माझ्या परिवारापेक्षा मला ते जास्त प्रिय होतं.
हम्म. क्या बात.
मी ऑफिसमधून बाहेर पडताना सुद्धा सर्व लोक, माझे पोलीस अधीक्षक असो, माझे होम डीवायएसपी असो, हे बाहेर गेल्यानंतर मग सर फायली व्यवस्थित ठेवून सगळं लाईटी बंद करणे, पंखे बंद करणे, खूप मोठं काम आहे सर.
हम्म. जी. अगदी अगदी.
एक बिल्डिंगमध्ये बरेच लोक असे आजही पाहतो आपण की लाईटी तशीच चालू असतात, पण मी कधी विचार करायचा की लोक असे आपल्या घरामध्ये वागतात का?
हम्म हम्म
पण मी सगळं काम करतो, पण ह्याची नोंद ईश्वर कुठं ना कुठं ठेवतो आणि त्याचं योग्य बक्षीस ईश्वर ह्या जगामध्ये देईल आणि मृत्यू पश्चात जे जीवन मिळणार आहे त्या जीवनामध्ये कधीच मृत्यू नाही आपल्याला, त्यामध्ये सुद्धा तो आपल्याला एक खूप मोठं बक्षीस आपल्याला देणार आहे.
हम्म. हम्म.
आणि तो जो मृत्यूनंतरचा जो पिरियड आहे, पारलौकिक जीवन ज्याला म्हणतो आपण, हे सर हे तर जीवन आपलं साठ सत्तर वर्षाचं एक अधुरं जीवन आहे.
हम्म. हम्म. अगदी बरोबर.
एक आपण यात्रिक प्रवासी आहोत ह्या जगामध्ये सर आपण.
अगदी अगदी.
मला वाटतंय ईश्वर तो जीवन देईल आपल्याला, तो एक इन्फिनाईट पिरियड आहे, तिथं मृत्यूच नाही सर.
हम्म. क्या बात.
माणसाने ते जीवनाची तयारी करावी आणि हे हे जे आपलं जीवन आहे ही आपली कर्मभूमी आहे सर. आपण चांगले काम करण्यास ईश्वर पाठवलेलं आहे आणि बदल्याची जागा ही पारलौकिक जीवन आहे.
हम्म. वा.
मला वाटतं लोकांनी खूप खूप चांगलं काम करावं. मी सेवानिवृत्त झालो सर, मी मी आजही सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास खेळतो, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो, मोटिवेशन करतो, दुःखी लोकांना जाऊन भेटतो भेटतो आणि असं खूप खूप काम करतो सर.
हम्म. हम्म. नाही, मोटिवेशन तर तुम्ही करता, म्हणजे मोटिवेशन स्पीकर आहेत, आणखीही खेळतात, चार तास मैदानावर असतात. त्यांच्याकडे बघून तुमच्या लेख म्हणजे वाटत नाही की सेवानिवृत्त झाले असतील दहा पाच वर्षापूर्वी म्हणून. म्हणजे इतकी शरीर प्रकृती जपली, मन जपलं, मनातले संस्कार जपले, विचार जपले. मला एक प्रश्न कदाचित तुम्हाला आवडायचा नाही रहमान भाई, आपला काळ वेगळा होता.
बिलकुल सांगा सर.
आता दुर्दैवानं देशामध्ये थोडंसं माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणे, जातीच्या धर्माच्या नावावर ह्या प्रवृत्ती वाढलेल्या आहेत, हे आपण मान्य करावंच लागेल. आणि आता तुम्ही सेवानिवृत्त झाल्यामुळे ते काही सांगायला हरकत नाही. मला सांगा, तुमच्या अडतीस वर्षाच्या कार्यकालामध्ये तुमची जात किंवा धर्म तुम्हाला अडचणीचा ठरला किंवा त्याच्यामुळे कुठं काही नुकसान वगैरे असं काय असेल तर सांगा मोकळेपणाने.
कधीच नाही सर.
क्या बात.
आजही पन्नास वर्षापूर्वी जो सूर्य निघत होता तोही आज निघतो.
वा.
पन्नास वर्षापूर्वी रात्र होती तेही रात्र आज आहे.
हम्म.
दिवस बारा तासाचाच आहे, पूर्ण दिवस चोवीस तासाचा आहे.
हम्म.
माणसं तेच आहेत, फक्त माणसाच्या सवयी बदललेल्या आहेत, माणसाचा हा स्वार्थीपणा हा बदललेला आहे.
हम्म. जी.
तर अजूनही मला वाटते सर, जगामध्ये, भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्र तर ही संताची भूमी आहे, खूप खूप चांगले लोक आहेत आपल्या देशामध्ये, मला त्याचा सार्थ अभिमान वाटतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण आमच्या ह्या जी सवयी आहेत, हा जो स्वार्थीपणा हा आलेला आहे ते खूप वाईट आहे.
हम्म. हम्म.
आणि चांगले लोक खूप आहेत सर आणखी.
येस, म्हणून ते जग आहे.
हा,
तर मला एक आनंद वाटला की तुमचे जे विचार आहेत रहमान भाई, येणाऱ्या पिढ्यासाठी किंवा आत्ताच्या जगासाठी सगळ्यांनाच तुम्ही एक माणूस म्हणून काय संदेश द्याल शेवटी?
मी संदेश हाच देईन सर येणाऱ्या पिढीला. मी नेहमी नेहमी बोलत असतो आणि ही मी माझ्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत हे सांगेन सर नवीन पिढीला की बाबानो, हे जीवन मौज मस्तीसाठी जीवन नाही.
हम्म.
ह्या जगामध्ये आपल्याला ईश्वराने काही तर कन्स्ट्रक्टिव्ह काम करण्यासाठी पाठवलेलं आहे.
करेक्ट.
ठीक आहे, हे कॉलेज जीवन आहे, नंतर बाकी जीवन आहे आपलं.
हम्म.
हे जीवन हे अल्पसं जीवन आहे आपलं.
जी.
ह्या जीवनामध्ये खूप खूप काम करायचं आहे. वीस पंचवीस वर्ष आपण शिक्षणामध्ये जातात, नंतर लग्न आहे, नंतर संसार आहे आणि मृत्यू आहे.
हम्म. हम्म.
का हे जीवन आहे का ह्या पलीकडे काही जीवन आहे?
हम्म. हम्म.
तर मी दोन दिवसापूर्वी आपले कृषी महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य साहेब आदरणीय ठोंबरे साहेब यांच्यासोबत अंबाजोगाईला गेलो होतो.
हम्म. जी.
ती एकदा पुस्तक प्रकाशनामध्ये जे ज्येष्ठ पत्रकार होते सुदर्शन रपतवार साहेब यांच्या तीन पुस्तकाचं प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय वर्षाली मॅडम यांनी केलं.
हम्म. रपतवार, होय. हम्म. किनाळकर. हम्म.
त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, ह्या अंबाजोगाईने मला खूप काही दिलं, या अंबाबाईने मला खूप दिलं.
हम्म.
आम्ही नुसतं प्रेतावर अभ्यास करून किंवा सर्जरी करून आम्ही डॉक्टर झालो नाही.
हम्म.
आम्ही माणसं बघितली, आम्ही माणसं निर्माण केली आणि आज तेही करणं खूप महत्वाचं आहे.
हम्म. हम्म.
मला वाटतंय सर, माझ्या चोवीस तासामध्ये मी दोन तास दुःखितासाठी द्यावं, दोन तास तरुणासाठी द्यावं, एखादा तास आपल्या मुलाबाळासाठी द्यावं, आपल्या पत्नी आपल्या आईवडिलासाठी द्यावं.
हम्म. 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 हम्म.
आज मला खूप वाईट वाटतंय, लोक स्वतःसाठी जगतात, पण ह्या देशानं, ह्या ईश्वरानं आपल्याला एवढं दिलंय, ह्याचं कुठं आपण रिफंड करणार सर?
हम्म. हम्म.
तर याच्यासाठी आपण जगलं पाहिजे आणि तोच जगण्याचा खरा अर्थ आहे.
क्या बात.
हा संदेश मी युवा पिढीला देतो. एलन मस्क हा जगातला सर्वात रिचेस्ट पर्सन आहे.
हम्म.
तो म्हणतो की येणाऱ्या वीस वर्षामध्ये माझ्या देशातले लोक
हम्म. हम्म. हम्म.
विमानाने प्रवास करणार नाहीत, रॉकेटने प्रवास करतील.
हम्म.
काय त्याची इमॅजिन आहे सर?
क्या बात.
रॉकेट हा लॉन्च होत नाही, लँड होत नाही सर, तो लॉन्च होतो.
हम्म.
तो तो म्हणतो की रॉकेटने प्रवास करतील.
होय.
तो पुढे जाऊन म्हणतो की माझ्या देशातले लोक हे ज्यावेळेस रोडवर गाड्या धावतील माझ्या देशामध्ये, त्याला पेट्रोल भरायची गरज नाही, सोलर पॅनलचे रोड तयार करेल मी आणि ऑटोमॅटिक गाड्या चार्ज होतील आणि पळतील, पेट्रोल दिसणार नाही कुणाला.
हम्म. हम्म.
काय कल्पना आहे सर?
क्या बात.
आणि तिसरं म्हणतो की माझ्या देशातल्या लोकांची घरं हे दगड भिंतीची असणार नाही, सोलर पॅनलच्या भिंती असतील, ऑटोमॅटिक ऊर्जा निर्माण करतील.
हम्म. हम्म. हम्म.
काय विचार आहे सर त्या माणसाचे? तो किती जगाला देऊ शकतो? मी काय देऊ शकतो? मी ज्या संस्थेमध्ये काम करतो, मी ह्या संस्थेला काय देऊ शकतो? मी ह्या लोकांच्या सेवेसाठी जन्माला आलो, ही इमॅजिन माणसाच्या मनामध्ये यावी आणि ह्या तरुणाने काम करावं, असा हा संदेश या तरुणाला देऊ इच्छितो सर.
हम्म. धन्यवाद रहमान भाई, आपण अतिशय मौलिक संदेश आमच्या माय मराठीच्या दर्शकांना दिला की खरं म्हणजे माणूस ज्यावेळेस जन्मतो तो फक्त आईवडिलाचा नसतो, तो तो समाजाचा असतो.
अगदी
समाज हे आपलं कुटुंब समजून जर आपण चाललात, आपलं कर्तव्य समजून चाललात तर निश्चित तुम्ही सुखी व्हाल, इतरांच्या दुःखाला कमी करण्यासाठी तुम्ही कारण व्हाल. आपल्या पुढच्या आयुष्याला मी शुभेच्छा देतो. ईश्वर आपल्याला चांगलं आरोग्य देवो, दीर्घायुष्य देवो आणि ज्यावेळेस आणखी आम्हाला वाटेल त्यावेळेस आपले काही अनुभव शेअर आमच्या दर्शकांसाठी करण्यासाठी मी नक्की येईन.
येस.
मला खात्री आहे तुम्ही त्यावेळेस आम्हाला परवानगी द्याल. याच अपेक्षेसह मी आजच्या विशेष भागात थांबतो. जय जगत, धन्यवाद, नमस्कार.